धुळे शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आणि नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करतायत. विशेष म्हणजे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासारखी महत्त्वाची शासकीय कार्यालयं ज्या रस्त्यावरती आहेत, त्याच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. प्रशासनाच्या ह्या अक्षम्य दुर्लक्षाविरोधात नागरिक आता संताप व्यक्त करतायत आणि ह्याच संतापातनं धुळ्यामध्ये एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालं, जिथे सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध म्हणून थेट रस्त्यातल्या खड्ड्यांमध्येच बसून ठिय्या मांडलाय. धुळे शहरातील कमलाबाई शाळेसमोरच्या मुख्य रस्त्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेत आणि त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर शासकीय कार्यालयांकडे जात असल्यानं अत्यंत वर्दळीचा आहे. या रस्त्यावरनं दररोज विद्यार्थी, दिव्यांग नागरिक आणि शासकीय कामांसाठी येणारे अनेक नागरिक प्रवास करतात, पण खड्ड्यांमुळे त्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. प्रशासनाच्या ह्या दुर्लक्षाचा निषेध करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह थेट खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केले. यावेळी प्रशासन हाय हाय अशा घोषणा देत त्यांनी तत्कालीन मनपा आयुक्त अमित दगडे पाटील यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर आरोप केले. या आंदोलनाद्वारे शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात येते आहे.
धुळ्यात खड्डे, धुळ्यात खड्डे.
काय विषय?
नमस्कार, मी श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता, तसेच कवी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जिभाऊ पानपाटील. या रस्त्यावर एवढे खड्डेमय झालेले आहेत. या इथे कमलाबाई शाळा आहे, बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, इथं मोठं संकुल आहे, तसेच संजय गांधी निराधारचं ऑफिस आहे. बंद करावं. त्या त्या ठिकाणी अंध अपंग लोक येत असतात. या रस्त्याने, हा वर्दळीचा रस्ता आहे, पण माझी या या ठिकाणी आयुक्त अमिता दगडे पाटील नावाची महिला आयुक्त होती, तिने अक्षरशः टक्केवारी खाऊन रस्त्याची बोंबाबोंब करून टाकली. या शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये कोणी अंध अपंग पडले, चांगले लोक पडून जातात. जर त्यांना काही इजा झाली, महापालिका आयुक्त प्रशासन लक्ष देईल का? आणि त्याच पद्धतीने आता नवीन आयुक्त आलेत. या नवीन आयुक्ताचे कान उघडण्यासाठी, त्यांच्या नजरेत आणून देण्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे मी आंदोलनात बसलो आहे. खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. अनेक ठिकाणी आम्ही आंदोलन केले, पण आजही खड्डे चांगले सुशोभित केले नाही. शहरामध्ये अनेक 11 गावं पण आलेत. 11 गावांचे देखील रस्ते दयनीय अवस्था झालेले आहेत. वर्दळीचे रस्ते आहेत, साखर परिसर असेल, पूर्ण परिसर शहरामध्ये पूर्ण खड्ड्याचं वातावरण आहे. खड्डे दुरुस्त करा, नवीन रोड दुरुस्त करा. नवीन आयुक्तांना माझी विनंती राहील, लवकरात लवकर तुम्ही 8-15 दिवसात डिसिजन घेतला नाही साहेब, तर आम्हाला गोट्या गोट्या आंदोलन खेळू, गोट्या गोट्या आंदोलन खेळू आम्ही. हे महापालिका नवीन आयुक्तांनी लक्षात घ्यावं, ही माझी नम्र विनंती. अन्यथा मला जन आंदोलन केल्याशिवाय भाग पाडू नका, ही माझी कळकळीची विनंती वजा आव्हान. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.